फुकून फुकून
कसं फुकून खायचं?
गरम लागतंय ना लय?
लय पोळत रे मला, कसं खाऊ?
दीदीला सांग कसं खायचं.
कसं खायचं, कसं खायचं सांग ना.
फुकून फुकून.
फुकून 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 खायचं.
छान लागते. भूक लागल्यावर कसं जाते काही पण. हाताने चालले आज जेवण. होय बाळा, हाताने जेवण चाललं आज. हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये खूप सारं स्वागत. तर आत्ता जायचं आहे युनिव्हर्सिटीमध्ये, तर चला
पकड मला, पकड.
चल पटपट, मग मोठं झालं तर
चल बाबू, पळ पळ पळ.
चल लांब जायचं. त्यांनी एकच चमचा दिलाय का? साधा एक चमचा मागवर देऊ त्यांना.
एक स्पून द्या ना,
साधा साधा
साधा स्पून दे.
कोण नाही स्पून,
स्पून असतो स्पून,
चमचा.
साधा चमचा द्या. तिखट घाल ना बाबू, चटणी चटणी.
Thank you. त्यांनी नाही ना खात काही असली की हेच होतं. थांब, त्यांनी काल पण नाही काही खाल्लं, नुसतं बिस्किट खाल्ले.
आता जेवढं खाते तेवढं खाऊ दे मग.
तेच ना, त्याला दुसरं नकोय खायला, फक्त इडली पाहिजे.
एनी टाइम, एनी टाइम.
नाही बाहेर आलं, बाहेर आलं
तिकडे इडली छान भेटत असेल तर.
भेटती. थांब रे, ते जात असं त्याच्या आजोबासोबत बाहेर येत.
टाकून दे.
चमच्याने खायची किती हाऊस.
हाताने नाही खात तू?
ती चटणी नको का? भर नाही ग, सांबर पाहिजे, ती चटणी नको. थोड्या थोड्या वेळाला भेटतात, ती गेली तरी भेटेल. 8:30 आहे. थांब रे, किती खायचं त्याला.
नीट कर टोपी. पडशी. तो तर म्हणाल मला नुसता प्रवास करायला लागला आहे ना. कुठे जायचं बाळा? कुठे जायचंय? कुठे जायचं?
संभाजीनगर.
थांब रे, खाली उतरू नको. कुठे जायचंय तुला आता? कुठे जायचंय? कॉलेजमध्ये. दीदी सोबत आणि मम्मी सोबत कुठे जायचंय?
कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये. अरे काय करतो? गाणं ऐकतो दीदी सोबत. सिटी बस मधनं चालतोय. तर आता अजून पण मध्ये बरंच लांब आहे आणि एक तर पण खूप जास्त काम आहे. तर बघूया आता किती वेळ लागतोय ते. चल पटकन.
मावशी परत तिथे येणार होणार नाही ना
कधी
नंतर?
ये ना होईल. काय झालं?
पुतळ्यापासूनच वापस जाऊ.
रुद्रांश मस्त चालतंय, त्याला असं वाटायला कुठेतरी. पटकन किती छान पाणी वाळायचं. छान आहे ना गार्डन मस्त. सो आता 11 वाजले ती. आज काम झालं तर ठीक आहे. उतरतो खाली,
उतर.
चल लवकर, चल पटपट,
बाबू.
चल पटकन रे. <laughs> चल
चल माझा फोटो काढ, मी तर बसणार मस्त. ए मग.
चल. काय पाहिजे तुला? थांब, अगोदर आपण जेवायला मागू काहीतरी. आईस्क्रीम पण घेऊ, पण अगोदर काहीतरी. आईस्क्रीम खायची. एकटा खाणार आहे तू? खा, हाताने खायला शिक, चांगलंय. थांबा एक मिनिट, थांब, ताट फिरवून दे.
छोटासा छोटा तर संपला असता मग तेवढ्या वेळात.
गरम आहे, गरम आहे, हळूहळू खा. ओ, एवढं.
लय भूक लागली मला. ते असं शिकतं लेकरं खायचं. खा पटपट. असं घाल हातात, हाताने घाल, हाताने घाल तोंडात.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खा.
भूक लागली काय अशी लय, पण उलटी होणार आहे त्याला लय.
नाही होत आता.
खाऊ बास ना.
फुकून फुकून
कसं फुकून खायचं?
गरम लागतंय ना लय.
लय पोळत रे मला. कसं खाऊ?
दीदीला सांग कसं खायचं.
कसं खायचं, कसं खायचं सांग ना.
फुकून फुकून.
फुकून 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 खायचं.
छान लागते. भूक लागल्यावर कसं जाते काही पण. हाताने चालले आज जेवण. होय बाळा, हाताने जेवण चाललं आज.
हो.
झालं काय?
कार्यक्रम मस्त राहतो कॅन्टीनचा.
हा.
भरपूर चलते म्हणायचं कॅन्टीन.
हो, त्याच्यामुळे कॉलेजच नाही. कशात भाजीला मीठ लागते ग?
बटाट्याच्या भाजी लागली मला. तुला लागन का नाही माहित नाही, कारण मला खरंच खायची सवय नर्सिंगला.
तू एकटाच खाणार आहे आईस्क्रीम? थांब थांब, अरे पटपट संपवायची, खेळत बसायचं नाही, जायचंय पटकन बाळा. ए रुद्रांश, त्याच्यासाठी का पुसण्यासाठी बळी असं चिटकू जाईल. संपव पटपट. पटपट संपव, चल.